शिवलीलामृत कथासार अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. शिवपार्वती विवाह आणि कार्तिक स्वामीचा पराक्रम. सूत शौनक आणि इतर ऋषींना सांगू लागले, पुरातन काळी दक्ष राजाने एक महायज्ञ केला. त्यावेळी शंकरांना मुद्दाम आमंत्रण दिले नव्हते. तसेच शंकराची निंदा केली जात होती. गळ्यात भयानक सर्प खेळवतात, आजूबाजूला भुते नाचत असतात, अंगाला चिताभस्म लावतात, कोणाला विचार न करता वर देऊन टाकतात. यानेच राक्षसाला अनेक वर दिले. त्यामुळे समाजात गोंधळ माजला. अशा प्रकारे दक्ष राजा श्री शंकराची निंदा करू लागला. एकदा दक्ष राजा कैलास पर्वतावर आपल्या मुलीकडे आला होता. पण शंकराने सासऱ्याकडे काहीच लक्ष दिले नाही. त्यामुळे दक्ष दक्षाचा शंकरावर राग होता. शंकरांना तो यज्ञभागही देत नसे. विनाशकाले विपरीत बुद्धी अशीच यज्ञ राजाची अवस्था झाली होती. शिवाला जो भजन भजत नाही त्याच्यावर संकटे कोसळतात ते त्याला माहीत होते. तो ते सोयीस्कर पद्धतीने विसरून गेला होता. पार्वती माता कैलास पर्वतावर माहेर माहेरच्या आमंत्रणाची वाट पाहत होती. तिला माहेरची ओढ लागली होती. दक्ष राजा आपल्या कन्येला विसरणार नाही असे तिला वाटू लागले. मी ज्येष्ठ कन्या असून मला का आमंत्रण दिले नाही असा ती विचार करत होती. पार्वती शंकराला म्हणाली, माझ्या सर्व बहिणींना वडिलांनी यज्ञासाठी आमंत्रण दिले, परंतु आपणास का बरे आमंत्रण आले नाही? चुकून आमंत्रण देण्यास विसरले काय? त्यांचे बोलणे आले त्यांचे बोलणे बोलावणे आले नाही तरी मी माहेरी जाऊ का? माझ्या बहिणी, मेहुणे, इतर सर्व नातेवाईक त्यांच्या भेटीसाठी येता येत भेटीगाठी घेता येतील. शंकराने पार्वतीला समजावून सांगितले, तू त्या यज्ञासाठी जाऊ नकोस. तुझे पिताश्री माझ्यावर नेहमी रागावलेले असतात. माझी निंदा करतात. त्या ज्यांना आपल्याबद्दल आदर नाही, आदरातिथ्य नाही, ज्या त्यांच्या घरी जाणे योग्य नाही. स्वतःहून अपमान सहन करून घेण्यात काहीच अर्थ नाही. शंकर पार्वतीला समजावून सांगत असे. तेवढ्यात नारायण नारायण असे म्हणत नारद तेथे आले. ते म्हणाले, आपल्या वडिलांच्या घरी जाण्यासाठी मुलीने आमंत्रणाची वाट कशाला पाहायची? तू मानसन्मानाची अपेक्षा करू नको. वडिलांनी आरंभलेले यज्ञा यज्ञामध्ये जावयाला काहीच हरकत नाही. पार्वतीला नारदाचे विचार पटले. ती नंदीवर बसून दक्ष राजाकडे निघाली. तिच्याबरोबर भूत भूतगण होते. अशा तऱ्हेने सर्वजण दक्ष राजाच्या निवासस्थानी येऊन पोचले.
राजवाड्यासमोर भव्य मंडप उभारण्यात आला होता. सर्व देव, ऋषीमंडळी सन्मानपूर्वक आपल्या जागेवर आसन आसनस्थ झाली. दक्ष राजाने सर्व देवांना शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा केली. तसेच ऋषीमुनींनी पूजा केली. दक्ष राजा यज्ञाच्या होमाजवळ बसून आहुती टाकत असे. त्या ठिकाणी पार्वती आलेली पाहून सर्व देवांना, ऋषीमुनींना अतिशय आनंद झाला. दक्ष राजाने त्या पार्वतीकडे पाहिले देखील नाही. ती नंदीवरून उतरून पित्याजवळ आली तरी दक्ष राजा काही बोलला नाही. पार्वतीने आपल्या आईकडे पाहिले तर तिनेही काही लक्ष दिले नाही. दक्ष राजा मनातल्या मनात म्हणाला, हिला बोलाविलेले नसताना ही का बरे आली? दक्ष पार्वतीला म्हणाला, मी तुला बोलावले नसताना का बरे आलीस? तुला तुला पती पण माझ्या डोळ्यासमोर नको, तुझा पतीसुद्धा माझ्या डोळ्यासमोर नको. वडिलांनी सर्वांसमोर केलेला अपमान पाहून पार्वती अशी अतिशय संतापली. तिचा चेहरा रागाने लाल झाला. सर्व सभा तटस्थ झाली. पुढे काय होणार याची चिंता सर्वजण करू लागले. तेवढ्यात संतापलेल्या पार्वतीने यज्ञकुंडात विजेसमान उडी टाकली. त्यावेळी सर्व पृथ्वी डळमळीत झाली. यमसुद्धा अतिशय घाबरला. पार्वतीच्या पार्वतीच्या बरोबर आलेले शिवगण धावत धावत कैलास पर्वतावर आले. त्यांनी घडलेला सर्व प्रसंग शिवाला सांगितला. तो सारा वृत्तांत ऐकून शंकर अधिकच क्रोधामय झाले. माझी शक्ती आता दक्षाला दाखवतो, असे म्हणाले. शंकराने आपल्या जटा रागाने आपटल्या आपटायला सुरुवात केली. त्यावेळी अत्यंत तेजस्वी वीरभद्र तेथे आला. इकडे पृथ्वी बुडू लागली होती. दक्षाच्या घरी रक्ताचा पाऊस पडू लागला. शंकराने ते क्रोधा क्रोधायमान रूप पाहून दक्षाची सा सारी शक्ती लोप पावली. वीरभद्र शंक शंकराची स्तुती करत कैलास पर्वतावरून आले. त्यांच्या त्यांच्याबरोबर आप अपार सैन्य होते. शिवपुत्र गणपती सर्वांच्या पुढे चालत होते. अतिशय क्रोधायमान झालेला वीरभद्र सैन्य घेऊन येत आहे हे पाहून देव, ऋषी, ब्राह्मण वाट दिसेल तिकडे पळू लागले. सर्वत्र मोठ्या प्रमाणात आक्रोश सुरू झाला. प्रलयात अग्नीचे अतिशय उग्र रूप धारण केले. नाना पक्ष्यांची रूपे घेऊन नवग्रह पळू लागले. इंद्र वीरांचे रूप घेऊन पळू लागले. तेवढ्यात वीरभद्र तेथे दाखल झाला. तो रागाने लाल होऊन थरथरत होता. त्याने पुरुषाचे सर्व दा त्याने पुरुषाचे सर्व दात पाडून टाकले. भग भग देवांचे डोळे फोडून त्याला आंधळे बनवले. अनेकांचे पाय धरून गरगर फिरवून त्याला जमिनीवर आपटले. काही लोकांचे हात पाय मोडून टाकले. वीरभद्राचे रौद्र रूप धारण पाहून काहींचा घाबरून मृत्यू झाला. त्यावेळी शंकराने तेथे आले. त्याने दक्ष दक्ष पूतनेला ठार केले. यज्ञमंडप, यज्ञकुंड सारे तोडून मोडून टाकले. वीरभद्र दक्षाला म्हणाला, तू अहंकाराने मुद्दाम शंकराची निंदा केलीस निंदा केलीस. आता त्याचा परिणाम भोग. असे म्हणून खड्गाच्या आधारे दक्षाचे शिर तोडून टाकले. सर्व देव विष्णूसह शंकरासमोर जमा झाले व त्यांची स्तुती करू लागले. ते म्हणाले, यज्ञ अपराधी आहे. मग आपले ते सासरे आहेत तरी त्यांना क्षमा करावी व पुन्हा जिवंत करावे. देवांची केलेली स्तुतीमुळे शंकर शांत झाले. ते देवाला म्हणाले, दक्षाचे शिर त्याच्या धडाला आणून परत जोडावे, म्हणजे ते जिवंत होतील. शेवटी एका बोकडाचे शिर आणून दक्षाच्या धडाला लावले आणि दक्ष जिवंत झाला. शंकर त्यानंतर यात्रेला निघून गेले. पुढे बारा वर्षे ते रानावनात राहू लागले. नंतर अनेक वर्षे त्यांनी तप केला. पार्वतीने यज्ञात उडी मारून आपला जन्म संपवला आणि हिमालया हिमालयाच्या पोटी जन्म घेतला. पार्वतीला एक भाऊ होता. त्याचे नाव मैनाक पर्वत. या जन्मीही पार्वतीचे सौंदर्य अप्रतिम होते. तिला पाहण्या पाहिल्यानंतर इंद्रनीळ मणी घालून गाळून तिची सुंदर मूर्ती बनविली आहे असे वाटे. तिचा आवाज अतिशय मधुर होता. तिच्या मुखातून शब्द प्रकट होऊ लागले की तेजस्वी प्र तेजस्वी प्रकाश निर्माण होत असे. तिची तिची जिथे पावले पडत होती तिथे तिथे कमळे उदयास येत होती. एकदा शंकर हिमालयात आले होते. त्यावेळी नागराज हिमालय शंकराच्या दर्शनासाठी आले. त्यांच्यासमोर त्यांची कन्या पार्वतीही होती. त्यांनी शंकराला वंदन केले आणि स्तुती केली. आपल्या वडिलांबरोबर तिनेही शिवभजन केले. तिने शंकराची अपार सेवा केली. त्यावेळी तारकासुराचे तीन पुत्र तारकाक्ष, विद्यु विद्युन्माली व कमललोचन हे तिघेही शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी थोर घोर तप करत होते. एके दिवशी शंकरांची पूजा करताना एक कमळ कमी पडले. त्यावेळी तिघांनी आपले शिर कापून शंकराच्या चरणावर ठेव वाहिले. तारकपुत्राच्या पूजेने शं शंकर प्रसन्न झाले. तिघा राक्षसांना मागतील तो वर दिला. त्यामुळे तारकपुत्र अतिशय उन्मत्त उन्मत्त झाले. ते अनेकांना छळू लागले. देवांनाही त्रास देऊ लागले. पृथ्वीवर हाहाकार माजवू लागले. सर्वजण विष्णूजवळ आले आणि त्यांना सर्व वृत्तांत का कथन केला. विष्णू शंकराच्या जवळ आले. त्यांनी त्रैलोक्याचे कारणे शंकराला सांगितले. त्यांनी एक उत्तम रथ मागून घेतला. मी त्रिपुरासुराला ठार मारेन असे सांगितले. त्या रथात सूर्य चंद्र दोन चाके होती. चा चारी पुरुषार्थ रथांचे समजून खांब होते. अशा प्रकारच्या रथामधून शंकराचे आगमन झाले. आता शंकराने त्रि त्रिपुरासुराबरोबर युद्ध सुरू केले. अनेक मोठमोठे राक्षस ठार मारले. वीरभद्राने सुद्धा अनेक शस्त्रा शस्त्रांचा संहार केला. परंतु राक्षसाकडे अमृताचे भरलेले कुंड होते. ते अमृत अमृत मृत राक्षसांवर शिंपडून राक्षसांना पुन्हा जिवंत केले जात होते. शंकराने ते अमृताचे कुंड मेघास्त्र टाकून बुडवून टाकले.
राक्षसांच्या स्त्रिया पतिव्रता होत्या. त्यामुळे त्यांच्या पुण्याईने शंकराला विजय प्राप्त होत नव्हता. शंकराने त्या स्त्रियांना चार्वाक शास्त्र सांगितले. ते ऐकून त्या स्त्रिया व्यभिचारी बनल्या. शंकराने आपल्या धनुष्यावर अत्यंत प्रभावी असा विष्णुबाण जोडला. त्या बाणावर पाशुपत अस्त्र स्थापन केले. आता तो बाण शंकराने सोडला. देव आणि दैत्य दोघेही घाबरून गेले. सामकोटी सप्तकोटी मंत्राचे तेज त्या बाणाला समावलेले होते. त्या तेजस्वी बाणामुळे तारकासुराच्या तिन्ही पुत्रांचा नाश झाला. तारकासुर अतिशय क्रोधमय झाला. ब्रह्मा, विष्णू, इंद्र यांनी एकत्र येऊन संकटावर विचार सुरू केला. उन्मत्त असा हा तारकासुर शंकराला होणाऱ्या पुत्राच्या हाताने मृत्यू हाताने मृत्यू पावणार आहे. त्यापूर्वी शिव उमेचा विवाह झाला पाहिजे. त्यांनी मदनाला बोलावून घेतले आणि शंकर हिमालयावर महान तप करीत होत करीत आहेत तरी त्यांना भुलव असे सांगितले. मदन आपल्या सर्व आयुधांसह रतीला घेऊन हिमालय पर्वतावर आले. तेथील वनसौंदर्य वसंत ऋतूने सजविले. रतीने पार्वतीचे रूप धारण केले. मदन शंकराच्या मनात शिरला. तेथील पाखरेसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचा आवाज निर्माण करून शंकराच्या ध्यानात व्यत्यय आणत होते. ध्यानस्थ शंकराने आपले डोळे उघडले तेव्हा त्यांना आपल्यासमोर मदन उभा असलेला दिसला. शंकराने तिसरा डोळा उघडून मदनाला जळून टाकले जाळून टाकले. तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता. शिवगण ओरडू लागले आणि त्या दिवसापासून फाल्गुन होळी सुरू झाली. इकडे हिमालयाची कन्या पार्वती शंकराची प्राप्ती व्हावी म्हणून कडक उपवास करत होती. सप्तर्षींनी पार्वतीची इच्छा पूर्ण झाली अशा प्रकारची शंकरांना विनंती केली की हे शंकरा, पृथ्वीवर कैलास पर्वतावर हिमा हिमालय कन्या आपल्या प्राप्तीसाठी कडक असा उपवास करत आहे. आपण हिमालयात जाऊन प्रत्यक्ष पाहावे. शंकराने सांगितले, सप्तऋषी, आपली इच्छा पूर्ण होईल. मी आज हिमालय पर्वतात जात आहे. शंकराने पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी बटूचे रूप धारण केले. बटूच्या रूपात ते पार्वतीजवळ गेले आणि म्हणाले, तू शंकराच्या प्राप्तीसाठी एवढी कठोर तप कशासाठी करतेस? तू तर राजकन्या आहेस आणि शंकर तर गरीब आहे. सर्पाचा अलंकार समजून ते गळ्यात बांधतात. शंकरांना पती मानण्यापेक्षा तू विष्णूचा विष्णूला का बरं बरे बरे पती म्हणून स्वीकार करत नाहीस? बटूचे विचार ऐकून पार्वती अतिशय संतापली. ती म्हणाली, हे बटू, तू ब्राह्मण आहेस म्हणून मी गप्प बसते, नाहीतर मी शापच दिला असता. माझी वाणी आता शिवाच्या नामाच्या उच्चाराने पवित्र झाली आहे. शिवाची निंदा करणाऱ्या लोकांचे मी तोंडही पाहू इच्छित नाही. तू आत्ताच्या आत्ता निघून येथून इथून निघून जा. तिचा दृढ निश्चय पाहून शंकराने आपले रूप प्रकट केले. पार्वतीने शंकराच्या चरणावर आपले मस्तक ठेवले. आपण माझ्याशी विवाह करावा असे पार्वतीने सांगितले आणि शंकराने होकार दिला. शंकर कैलास पर्वत पर्वताकडे निघून गेले आणि पार्वती वडिलांकडे परत आली. शंकराने धर्मशास्त्रातील रीतीप्रमाणे सप्त सप्तऋषींना हिमालयाकडे पाठविले. अरुंधीने अरुंधतीने पार्वतीला पाहिले आणि जोडा उत्तम आहे असे प्रतिपादन केले. चैत्र मासातील शुद्ध अष्टमी अष्टमीला हा विवाह संपन्न झाला असे सप्तऋषींनी हिमालयाला सांगितले. आता विवाहासाठी मोठ्या प्रमाणात तयारी सुरू झाली. सर्व देवांना आमंत्रण देण्यात आले. अनेक ऋषीगण विवाहास आले. सिद्ध, चारक, गुह्यक, पितृगण, मरुदगण, वसु अष्टक, अकरा रुद्र, बारा अर्क, यज्ञ, गंधर्व सर्वजण विवाहाला आले. शंकर हिमा हिमालय पर्वतावर आले. त्यांनी सर्वांना स्वागत केले. भव्य मांडव उभारण्यात आला होता. सर्व घरे शृंगारण्यात आली होती. हिमालय शंकरांना विवाहस्थळी बोलावण्यात आले. त्या विवाहात काही उणे राहिलेले नव्हते. देवक बसले. नवरदेवांना वाजत गाजत मंडपात आणले. लग्नाची वेळ जवळ आली. शंकराच्या समोर अंतरपाट धरण्यात आला होता. सौंदर्यवान पार्वती समोर पाटावरती उभी रा उभी राहिली. बृहस्पतींनी मंगलाष्टके म्हणण्यास सुरुवात केली. संपूर्ण लग्न समारंभात शास्त्रशुद्ध पद्धतीने पूर्ण झाला. सप्तपदी झाली. चार दिवस हाच समारंभ मोठ्या प्रमाणात सुरू होता. सर्वांना उंची वस्त्रे आणि आभूषणे देऊन संतुष्ट केले. पार्वतीला घेऊन शंकर कैलास पर्वतावर आले. विश्वाची उत्पत्ती थांबली तरी मदना मदनाला जिवंत करा अशी प्रार्थना केल्यावर मदनाला पुन्हा जिवंत करण्यात आले. देवांनी अग्नीला अति अतिथीचा वेश घेऊन शंकर पार्वतीकडे पाठविले. अग्नीला वीर्याची भिक्षा देण्यात आली. त्याने ते प्राशन केले. तसेच सहा सुंदर स्त्रियांना ते देण्यात आले. त्यापासून कार्तिक मासात कृत्तिका योगावर एक सुकुमार जन्माला आला. कार्तिक मासात जन्माला आल्यामुळे त्याचे नाव कार्तिकेय असे ठेवण्यात आले. तो लहानपणापासून शिवाची पूजा करीत असे. त्याचे वाहन मोर होते. कार्तिक स्वामी तारकासुराशी युद्ध करण्याचे तारकासुराच्या नगरात आले. कार्तिक स्वामींनी आपली अकराळ विक्राळ रूप प्रकट केले. कार्तिक स्वामीवर तारकासुराने अनेक अस्त्रे फेकली, पण कार्तिक स्वामींनी ती सर्व गिळून टाकली. तारकासुराने शेवटी ब्राह्मण सोडले, तेही कार्तिक स्वामींनी गिळून टाकले. तारकासूर हा आता अतिशय क्रोधामय झाला. त्याच्या त्याच्याजवळ कोणतेही शस्त्र शिल्लक नव्हते. तो आता रथातून उतरला आणि कार्तिक स्वामीवर अंगावर धावून गेला. कार्तिक स्वामींनी रथातून उडी मारली व दोघांच्यात मल्लयुद्ध सुरू झाले. कार्तिक स्वामींनी तारकासुराचे दोन्ही पाय धरले, त्याला हवेत गरगर फिरवले व जमिनीवर आपटले. त्यावेळी त्याचा प्राण निघून गेला. तारकासुराचा मृत्यू झाल्यानंतर सर्वांना अतिशय आनंद झाला. मंगलवाद्ये वाजू लागली. देवदेवांच्या स्वर्गातून पुष्पवृष्टी करू लागले.
देवस्त्रियांना दासीपणाला मुक्त करण्यात आले. विजयानंतर कार्तिक स्वामी वाराणसीस आले. त्यांनी आपल्या आई-वडिलांना मनोभावाने वंदन केले व घडलेला वृत्तांत सांगितला. ते ऐकून शंकर पार्वतीस अतिशय आनंद झाला. त्यांनी आपल्या मुलाची मुंज मोठ्या मोठ्या थाटामाटात केली. अनेक तीर्थांना जाऊन देवदर्शन घेऊन आले. पार्वतीने कार्तिक स्वामी मोठे होताच लग्नाचा विचार मांडला. त्यावेळी तो म्हणाला, आई, जिच्याबरोबर मला माझा विवाह करायचा आहे ती स्त्री कशी असते? ते म्हणाले ते मला काहीच माहीत नाही. त्यामुळे स्त्रिया कशा दिसतात ते आता तू मला सांग. पार्वती म्हणाली, सर्व स्त्रिया माझ्यासारख्या असतात, माझ्यासारखेच दिसतात. त्यावर कुमार म्हणाला, तर मग त्या सर्वजण मातेसमानच झाल्या. तुझे वचन मी आता कधीही खो खोटे पडू देणार नाही. एवढे बोलून कार्तिक स्वामी अरण्यामध्ये निघून गेले. त्यांना पकडण्याचा प्रयत्न पार्वतीने केला, पण काहीही उपयोग झाला नाही. पार्वती पुत्रवियोगाने मूर्छित झाली. हे कुमार, मला आता पान्हा फुटला आहे. आता मी दूध कोणाला पाजू असे ती मोठमोठ्याने बोलू लागली. तेवढ्यात आकाशवाणी झाली. कुमाराचे शब्द ऐकायला आले. माझ्या दर्शनाला जर एखादी स्त्री आली तर ती आता सात जन्म विधवा होऊन जाईल. माझ्या दर्शनाला कार्तिक मासातील कृत्तिका योगावर एखादा पुरुष आला तर तो सात जन्म भाग्यवंत म्हणून जगू शकेल. श्री आणि सरस्वती त्याच्यावर कृपेचा वर्षाव करतील. ही माझी वाणी सदैव लक्षात ठेवावी. अनेक ऋषींनी कार्तिक स्वामींना विनवून सांगितले की तुझी आई अतिशय दुःखी कष्टी झाली आहे. तुझ्या भेटीसाठी आतुर झाली आहे. तरी तू तिला एकदा भेट. कार्तिक स्वामी वाराणसीला पुन्हा एकदा आले. आईची भेट घे घेतली. थोडे दिवस आईजवळ राहून आईची सांत्वना केली व पुन्हा अरण्यात तपश्चर्यासाठी करण्याकरता निघून गेला. अशा प्रकारे या अध्यायाचे श्रद्धेने श्रवण केले की अनेक संकटाचा नाश होतो. अध्याय तेरावा समाप्त.